हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आहे त्या माझ्या साहित्यांमध्ये माझं छोटंसं kitchen कसं ऑर्गनाईज केलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या किचनमध्ये थोडे बदल केलेले आहेत आणि मस्त असं ऑर्गनाईज केलं आहे. तर मी कसं ऑर्गनाईज केलं हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर माझ्याकडे मांडणी नव्हती, तर मी मेशोवरून ही मांडणी ऑर्डर केली होती आणि इथे मी लावून घेतलेली आहे. तर ही सिम्पलच आहे. आणि हे एक organiser मागवलं होतं, तर हे असं दोन मी ऑर्डर केलं होतं. तर आता मी मस्त असं kitchen माझं सेट करणार आहे.
तर इथे kitchen ओट्यावरती मला रोजच्या लागणाऱ्या वस्तू मी इथे ठेवते. तेल, साखर, पावडर आणि लाल तिखट, मीठ वगैरे. पण हे असंच ठेवून दिल्यामुळे हे असं व्यवस्थित ऑर्गनाईज नाही वाटत. त्यामुळे मग मी मेशोवरून हे एक रॅक मागवलं आहे स्टीलचं. तर हे मला 223 रुपयाला पडलं. तर मला खूपच छान वाटलं, किती मस्त ऑर्गनाईज दिसतं आहे, पोळपाट वगैरे सगळी वस्तू म्हणजे व्यवस्थित राहतात इथे आणि एकदम गदाळा पण वाटत नाही आणि बघायला पण छान वाटतं. तुम्ही बघू शकता इथे. तर अशा पद्धतीने खूप मस्त ऑर्गनाईज झालेलं आहे आणि जास्त गोंधळ पण होत नाही kitchen ओट्यावरती आणि जास्त पसारा पण वाटत नाही, खूप छान वाटतं. त्याचबरोबर आम्ही इथे भाड्याच्या घरात राहतो, तर माझ्याकडे मांडणी नव्हती. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहेच. आणि जिथे आम्ही राहतो त्या रूममध्ये इथे एक रॅक आहे, तर त्याच्यावरतीच मी सगळी भांडी आधी ठेवली होती. पूर्ण सगळी ताटं वगैरे सगळं त्याच्यामध्येच मॅनेज केलं होतं. तर जास्त गोंधळ होत होता त्याच्यावरती. तर आता मी इथे फक्त वरच्या कप्प्यामध्ये डबे ठेवलेत मसाल्याचे, डाळीचे वगैरे, आणि जी जी मोठी भांडी आहेत ती मी या रॅकवर ठेवणार आहे. तर वरती मी कुकर ठेवला आहे आणि जी मला जास्त लागत नाहीत रोज तर ती अशी मी वरती ठेवलेली आहेत. आणि जास्त मोठी त्या रॅकवर बसू शकत नाही अशी भांडी मी इथे ठेवली आहेत आणि काही डबे ठेवणार आहे. तर या रॅकमध्ये जे मी मागवलं होतं मेशोवरून त्या रॅकमध्ये प्लेटा, ताट्स वगैरे सगळं बसतात व्यवस्थित. आणि याच्यामध्येच मी वाट्या, ग्लास वगैरे सगळं ठेवणार आहे.
हे रॅक मला खूपच मस्त वाटलं. म्हणजे आता हे रॅक मिळणं बंद आहे, हे ते मी मार्केटमध्ये सगळीकडं शोधलं, असं स्टीलच्या पत्र्याचं रॅक पण मला भेटलंच नाही, कारण का हे आता बंद झाले आहेत. ती नवीन रॅक आलेली आहेत, पण मला ते अजिबात आवडलं नाही. तर याच्यामध्ये व्यवस्थित ताट अशी बसतात, तर मला हेच पाहिजे होतं. म्हणून मग मी सर्च केलं जरा ऑनलाईन भेटतं का, तर मग मला मेशोवर सापडलं, मग मी ऑर्डर केलं. तर याची किंमत 1245 आहे. तर किमतीनुसार खूप छान आहे, असं जास्त जाड पण नाही आहे, मीडियम आहे. म्हणजे जशी किंमत आहे त्यानुसार बेस्ट आहे. मला तर खूप आवडलं आणि खूप छान भांडी याच्यावरती बसतात. तसं हे जुनं मॉडेल आहे, पण मला हेच आवडलं म्हणून मग मी हेच घेतलं. तर अजून खूप रॅक मी बघितली होती मार्केटमध्ये, दुकानात वेगवेगळ्या व्हरायटीचे, पण मला काही आवडलं नाही. तर मी असं शोधत होते, पण मला कुठल्याच दुकानात हे गावलं नाही रॅक. आणि सगळे म्हणत होते की हे आता बंद आहे, हे जास्त कोण आता वापरत नाही, कारण काही खूपच जुनं व्हर्जन आहे. तर मला फायनली सापडलं मेशोवरती आणि मग मी मागवलं. तर अशा पद्धतीने मी भांडी ऑर्गनाईज केलेत. माझ्याकडे खूप भांडी आहेत. थोडी भांडी मी गावी पाठवली आणि थोडी मी बांधून वरती टाकलेत, कारण का खूपच गदाळा होतो आणि क्लिनिंग करायला पण अवघड जातं सगळी भांडी. त्यामुळे ही जेवढी लागतात तेवढीच भांडी मी काढली आहेत, जेवढी आपल्या रोजच्या वापरासाठी आहे. म्हणजे कसं होतं, आपल्याला पण जरा बरं पडतं सगळंच क्लीन ठेवण्यासाठी, घासण्यासाठी वगैरे. जास्त असलं तर खूपच काम वाढतं आपलं. त्यामुळे मग मला जेवढी लागतात तेवढीच भांडी मी काढलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं ऑर्गनाईज केलं आहे. तर मी सगळ्यात वरती जे मला लागत नाही आहेत, म्हणजे माझ्याकडे जाळे आहेत त्या ठेवलेल्या आहेत आणि थोडीशी भांडी ठेवली आहेत. तर मधल्या कप्प्यामध्ये मी कढई ठेवलेत छोट्या छोट्या आणि बाऊल ठेवलेत आणि इथे मोठी ताटं ठेवली आहेत. त्या एका मधल्या कप्प्यामध्ये वरच्या ग्लास ठेवलेत आणि या कप्प्यामध्ये मी वाटे ठेवलेत आणि या मीडियम साईजच्या प्लेट्स आहेत आणि या छोट्या प्लेट्स आहेत, असं मी ऑर्गनाईज केलं आहे. आणि खाली बाळाचा टिफिन आहे आणि चमचे, कप. आणि इथे मला खूप आवडलं, हुक दिलेले आहेत त्यांनी. तर तिथे माझे सगळे चमचे वगैरे सगळे बसतात. तर अशा पद्धतीने मस्त असं सगळे भांडे माझे व्यवस्थित बसलेत. आणि इथे तुम्ही बघू शकता kitchen ओट्यावरती पण मस्त माझं साहित्य बसलेलं आहे. जे मला रोज लागतं ते मी इथे जवळच ठेवते. आणि खाली पण एक कप्पा आहे kitchen कट्ट्याच्या खाली, तर त्या कप्प्यामध्ये मग मी मोठे डबे आहेत माझ्याकडे ते ठेवते. आणि इथे हा माझा kitchen ओटा आहे, छोटासा आहे.
तर इथे बेसिन आहे आणि मस्त असं ऑर्गनाईज झालेलं तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि खाली मी जेवण उरलेलं जेवण वगैरे ठेवते, मसाल्याचा डब्बा, आणि तिकडे त्या साईडला मी जाळं ठेवलेलं आहे, कांदा बटाटे वगैरे, तिकडे फिल्टर ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त माझं kitchen छोटंसं ऑर्गनाईज झालेलं आहे. आणि जे ऑलरेडी एक कपाट आहे त्याच्यामध्ये मी इथे मोठा कुकर ठेवला आहे जो मी जास्त यूज करत नाही. त्यानंतर तिथे कढया ठेवलेल्या आहेत. इथे मी सगळे डबे ठेवलेत डाळीचे वगैरे, आणि इथे थोडीशी भांडी ठेवलेत. इथे माझ्याकडे मोदकाचा साचा वगैरे आहे तो ठेवलेला आहे. शिवाय माझ्याकडे एक मेजरमेंट कप आहेत त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. इथे डबे ठेवलेले आहेत, याच्यामध्ये तांदूळ पीठ वगैरे आहेत. खाली थोडंसं किराणा मी भरून ठेवलेलं आहे या डब्यातनी. आणि हे माझ्याकडे थोडे तवे आहेत ते पण मी इथे ठेवलेले आहेत. मस्त असं ऑर्गनाईज केलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर kitchen माझं मस्त असं सेट झालेलं आहे. आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता की मी आधी माझ्याकडे काहीच नव्हतं तरी पण मी कसं ऑर्गनाईज केलं होतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.